नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे संक्रांतीला केली जाणारी अशी छान छान गुळपोळी. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि घरात जे साहित्य असतं त्याच्यामध्येच आपण ही पोळी छान रुचकर करायची आहे, खुसखुशीत अशी गुळपोळी करायची आहे. याच्यासाठी साहित्य काय वापरले आहे हेही तुम्हाला सांगते. 2 वाट्या इथे गव्हाचे पीठ वापरले आहे. ठीक आहे, तुम्हाला मैदा वापरायचा असेल तरी चालू शकतो, पण गव्हाच्या पिठाचे छान होतात. आणि त्यासाठी अर्धा वाटी बेसन पीठ, ही पूर्ण वाटी आहे तर सारणासाठी अर्धी वाटी आणि अर्धी पीठ मळण्यासाठी वापरणार आहे मी. विलायची पूड घेतली आहे आणि 2 वाटी गूळ घेतला आहे आणि 1 वाटी तीळ घेतला आहे आणि 3 ते 4 चमचे मी खोबरं घेतलं आहे, किसून घेतलं आहे. मिक्सरमध्ये हे सगळं एकत्र करून हे सारण खूप बारीक छान होईल सारण आपलं. तर आता तयारी करते मी. तीळ भाजून घेते पहिल्यांदा कढईमध्ये. तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. हे बघा, कढई गरम झालेली आहे. तीळ टाकून घेते. पॉलिश न केलेले तीळ आहेत. हे तडतडायला लागले, खमंग भाजले की आपण काढून घेऊयात तीळ. ही गुळ पोळी खूप छान होते. याच्यामध्ये गूळ, तीळ, खोबरं पण टाकतात. तुम्हाला नसेल आवडत खोबरं तर खोबरं नका, नाही टाकलं तरी चालेल. आता तडतड होईपर्यंत तीळ मी भाजून घेते छानपैकी. हे बघा, तीळ असे आपले उडायला लागलेत, ते भाजलेत खमंग. आता मी काढून ठेवते एका भांड्यामध्ये. ठीक आहे, आता खोबरं घेऊया. खोबरं पण असं खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. माझ्या मुलाला खूप आवडते गुळपोळी. मी लहान होती तर माझी आई ट्रिपला मी जायची तर गुळपोळी आणि सांजोऱ्या त्या पण करून द्यायची. तीही रेसिपी दाखवायची मला तुम्हाला. हे बघा, खोबरं पण छानपैकी गुलाबी झालं आहे, तर काढून घेते एका भांड्यात पुन्हा. आता बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला, तर अर्धी वाटी बेसन पीठ घेते आणि त्याचा खमंग येईपर्यंत मी ते भाजून घेते. याच्यामध्ये तूप नाही टाकत आहे, तुम्हाला तूप टाकायचं असेल, तेल टाकायचं असेल तरी टाकू शकता. मी असंच भाजते. हे बघा, छान भाजलं आहे बेसन पीठ पण. आता काढून घेते.
हे बघा, हे सारण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हे थंड होईपर्यंत मी वाट पाहते आणि गूळ टाकून मिक्सरला बारीक करून घेते. टाकून घ्यायचं आहे. 2 वाट्या घेतल्या होत्या आपण गूळ, तर दोन्ही वाट्या आपण सगळा मस्तपैकी, तुम्हाला जर गोड कमी लागत असेल तर तुम्ही गूळ कमी टाकला तरी चालेल. हे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे ना सारण, तर मी गूळ त्याच्यामध्ये टाकला आहे, थोडासा तो मऊ पडेल आणि मिक्सरला मग मी बारीक करून घेते हे सारण. आणि याच्यामध्ये विलायची पूड पण टाकते आणि जायफळ पूड, हे दोन्ही टाकते मी. ठीक आहे, हलवून घेते व्यवस्थित. खूप सुंदर, खूपच छान दिसते सारण. ओके, ठीक आहे, झालं. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि पीठ मळते. पीठ आपण मुरायला ठेवायचं आहे. पीठ मळून दाखवते तुम्हाला. हे बघा, सारण तयार झालेलं आहे. गरज नाही आहे की गूळ आपण वितळून घ्यायला पाहिजे गरम करून कढईमध्ये. हे सारण पण 8 ते 10 दिवस छानपैकी टिकेल. त्याच्यामध्ये आपण पाणी, दूध कशाचाही वापर केलेला नाही. तर मिक्स करून छान मी घेतलं आहे, मिक्सरमध्ये पण बारीक केलं आहे. हे बघा, आता पीठ मळते मी. हे बघा, आता जे आपण घेतलं होतं 2 वाटे गव्हाचं पीठ, ते यामध्ये टाकून घेते मी पूर्ण. आणि याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ पण टाकायचं आहे, जे अर्धी वाटी मी ठेवलं होतं ते यासाठी ठेवलं होतं. ठीक आहे, आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे मी. आता कडकडीत आपल्याला मोहन टाकायचं आहे. कडकडीत असं मोहन मी याच्यामध्ये टाकून घेते. ओके, हे आता हलवून घेऊया. चमचाने गरम आहे तर चमचाने हलवून घेते मी पहिल्यांदा. चमचाने हे सगळं असं एकजीव करून घेते मी. लगेच हात नाही त्याच्यामध्ये घ्यायचा टाकून, कारण गरम लागू शकतं ना, हाताला भाजू शकतं. ठीक आहे, झालं आहे हे. आता हाताने मी ते मळून घेते पीठ. आपल्याला जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं एकजीव करून घेते मी पहिल्यांदा. हे बघा, अशा हे आपण जे तेल टाकले असे मुटक्या यायला पाहिजे पिठाच्या. आता पाणी टाकून मी मळून घेते. आपल्याला हे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे.
ठीक आहे, हे आपण झाकून ठेवणार आहे. हे असंच मी झाकून ठेवणार आहे. ठीक आहे, मस्तपैकी आपण मीठ पण टाकलेलं आहे, याच्यावर झाकण ठेवते मी. आणि नंतर थोडंसं वरतून तेल टाकायचं आहे आपल्याला, तेल लावून घ्यायचं आहे. आपण याच्यावर एक वाटी ठेवूयात. हे असंच 10 मिनटं मी ठेवते आणि नंतर तेल लावून छानपैकी पुन्हा मळून घेते आणि मग आपण खमंग अशा गुळपोळी तयार करूयात. ओके, 10 मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण काढलेलं आहे आणि तेल हाताला घेऊन छानपैकी मळून घेणार आहे मऊसूद असं. आणि नंतर आपण त्याच्या पोळ्या लाटूया. हे बघा, असं आपल्याला मळून मळून छान घ्यायचं आहे. आणि हे बघा, ठीक आहे, मस्त मऊसूद झालं आहे पीठ आपलं. आता पोळ्या लाटायला घेते मी. हे बघा, हे मी लावण्यासाठी वरतून पीठ घेतलं आहे, पण ते तांदळाचं पीठ घेतलं आहे. म्हणजे आपल्या ज्या पोळ्या आहेत गुळाच्या त्या खुसखुशीत होतात. तुमच्या घरात नसेल तर गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता मी एक छोटासा उंडा घेत आहे, तो गोल गोल छान फिरवत आहे आणि आपल्याला या पिठामध्ये बुडून घ्यायचं आहे थोडंसं. हे बघा, त्याची अशी लाटी नाही लाटायची, पुरण जसं भरतो तसं आपल्याला हे करायचं आहे असं. ठीक आहे, हे बघा, असं खोलगट आपल्याला हे वळून घ्यायचं आहे हाताने. ओके, खूप मऊ छान पीठ झालेलं आहे. आता हे मिक्स तर केलं होतं मी मगाशी, पण जेवढं सारण हवं आहे तुम्हाला तेवढं भरून घ्यायचं आहे. दोन चमचे मी भरून घेतलेलं आहे. दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे, हे बघा, छोटे छोटे अशा मोदक्यासारखे आपल्याला पारी करून घ्यायच्या आहेत आणि ते दाबून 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 आपल्याला त्याचा उंडा बंद करायचा आहे. एकदम खुसखुशीत असं सारण झालेलं आहे. बघा, इतकं सुंदर दिसतं पण आहे आणि बंद व्हायला ते खुसखुशीत आहेत ना, त्याच्यामुळे हे बघा असं व्यवस्थित असं हे यालाच हे करायचं आहे दाबून पारी. आणि आता मी पोळी लाटते याची. आता याच्यामध्ये आपण घोळून घेऊया जे पीठ आहे आपलं. आता मी याची पोळी लाटते. एकदम अलगद हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा अशी.
सगळ्या बाजूंनी सारण जायला पाहिजे. हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि किनार जी आहे ती आपल्याला लाटून घ्यायची आहे, मध्ये जास्त नाही आपल्याला करून घ्यायचं आहे. एवढी जाड अशी ठेवायची आहे, खूप पातळ नाही करायची आपल्याला, कारण की सारण भरपूर सारं भरलं आहे, 2 चमचे. हे बघा, अशी पारी मी केली आहे, अशी एवढी ठेवली आहे. आता ही आपण तव्यावर टाकूया. हे बघा, तवा थोडासा गरम झालेला आहे, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. आता मी जी आपण पोळी लाटली होती ती टाकून घेते. गॅस कमी जास्तच करायचा आहे आपल्याला. हे बघा, असं उलथून घ्यायची आहे. थोडे बुडबुडे असे बाहेरून यायला पाहिजे वरती पोळीला, की मग आपल्याला उलथायची आहे. गॅस बारीक केला आहे, नाहीतर एकदम करपून जाईल पोळी आपली. भाजत आहे छान खमंग वास येतोय पोळीचा आपल्या. थोडेसे तीळ पण भुरभुर करून घेते मी याच्यावर पोळीवर. ठीक आहे, मस्त छान दिसते की नाही पोळी. आता खालून भाजली गेली आहे. आता वरतून आपण तूप लावून घेऊया पोळीला. हे बघा, आता पोळीला तूप लावून घेते. गोल छान सारण छान मस्त पोळीला भरलेला आहे आपण. हे बघा किती खमंग असा कलर आलेला आहे. गॅस बारीक मोठा असा करायचा आहे आपल्याला. <laughs> मस्त. हे बघा, भाजून झालेली आहे पोळी आपली. जी गोड पोळी आहे तिला आपण आता बाजूला काढून घेऊयात. आता हा जो तवा आहे, मी तीळ टाकले आहे, तर तो पुसून घ्यायचा टिश्यू पेपरनी आणि दुसरी पोळी करायची. तर अशाच पोळ्या करून घेते आणि सर्व करते. हे बघा, आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे पुढची पोळी करण्यासाठी. तर हे असं स्वच्छ करून घेतलं मी तवा. तुम्ही पण लक्षात ठेवा, जर तीळ सांडले असतील तव्यावर तर आपण स्वच्छ करून असं टिश्यू पेपरनी पुन्हा दुसरी पोळी टाकायची. हे बघा, अजून मी दुसरी पारी घेतली आहे. आता थोडंसं पीठ लावून घेते हाताला. याच्यामध्ये सारण भरायचं आहे आपल्याला. या हिवाळ्याच्या महिन्यामध्ये सगळ्यांचा आयर्न कॅल्शियम खूप मस्तपैकी वाढणार आहे, कारण आपण हे सगळे पदार्थ करतो आणि खातो, त्यामुळे सारण भरते 2 चमचे.
हे बघा, 2 चमचे सारण भरते, अर्धा घेतला होता. आणि आपल्याला दाबून घ्यायचं आहे मगाशी जसं सांगितल्याप्रमाणे, आणि त्याच्या अशा पाऱ्या करून बारीक बारीक आपल्याला बंद करून घ्यायचं आहे व्यवस्थित. खूपच खुसखुशीत असं हे सारण झालेलं आहे. हे बघा, मोदकासारखा आकार द्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आणि हे असं याच्यावर दाबून घ्यायचं आहे. आता पीठ लावून मी मळून घेते, लाटून घेते पोळी. हे बघा, अलगद अशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, आपल्याला आता पोळी भाजून घ्यायची आहे. तुपावर भाजते, तुम्हाला तेल आवडत असेल तेलात भाजली तरी चालेल. हे बघा, ही अशी जाडसर करायची आहे आपल्याला पोळी. आता मी तव्यावर टाकते आणि सर्व करते. येस, हे बघा, आपल्या गुळपोळी तिळपोळी तयार झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत खमंग अशा मस्तपैकी. आता मी सगळ्यांना ते वाटणार आहे आज, आणि तुम्हीही करून जरूर बघा आणि खा. आणि ह्या गुळपोळी खाऊन तुम्ही स्वस्थ राहा, मस्त खा. ओके, आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ एवढा वेळ देऊन बघितल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करते. घरातलं साहित्य नक्की करून बघा, खूप मस्त खा. आणि हे तीळ गूळ हे जायलाच पाहिजे शरीरामध्ये. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 कमेंट करा. Thank you so much. Bye bye.